हे बंध रेशमाचे एका नात्यात गुंफलेले, लग्न, संसार आणि जबाबदारीने फुललेले, आनंदाने नांदो संसार आपला. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी Anniversary नवरोबा. तो खास दिवस आज पुन्हा आला आहे, ज्या दिवशी आपल्या प्रेमाचे सुंदर नात्यात रूपांतर झाले आणि आजही त्या सर्व आठवणी तितक्याच ताज्या आहेत. तू माझ्यासाठी खूपच खास आहेस. लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आयुष्याचा अनमोल आणि अतूट क्षणांच्या आठवणींचा दिवस. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सात सप्तपदींनी बांधलेलं हे प्रेमाचं बंधन जन्मभर राहो असं कायम. कोणाचीही लागो ना त्याला नजर. दरवर्षी अशीच येवो ही लग्नदिवसाची घडी कायम. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जीवन खूप सुंदर आहे आणि ते सुंदर असण्यामागचे खरं कारण फक्त तूच आहेस. Happy anniversary my love. नात्यातले आपले बंध कसे शुभेच्छांनी बहरून येतात, उधळीत रंग सदिच्छाचे शब्द शब्दांना कवेत घेतात. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्यावर रुसणं, रागावणं मला कधी जमलंच नाही, कारण तुझ्याशिवाय माझं मन कधी रमलेच नाही. Happy wedding anniversary. तो खास दिवस आज पुन्हा आला आहे, ज्या दिवशी आपल्या प्रेमाचे सुंदर नात्यात रूपांतर झाले आणि आजही त्या सर्व आठवणी तितक्याच ताज्या आहेत. तू माझ्यासाठी खूपच खास आहेस. लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आकाशात दिसती हजारो तारे पण चंद्रासारखा कोणी नाही. लाखो चेहरे दिसतायत धर्तीवर पण तुमच्यासारखे कोणी नाही. लग्न वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. स्वीट हार्ट, हॅपी Anniversary नवरोबा. येणारे आयुष्यात आपल्या प्रेमाला एक नवीन पालवी फुटू दे. आपल्या दोघात प्रेम आणि आनंद कायम राहू दे. तू तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आयुष्यात फक्त एकच इच्छा आहे, आपल्या दोघांची साथ कायम राहो. आयुष्यातील संकटाशी लढताना आपली साथ कधीही न संपो हीच सदिच्छा आहे. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. परमेश्वराचे अनेक धन्यवाद, कारण त्यांनी मला जगातील सर्वात सुंदर, प्रेमळ आणि समजदार पती दिले. माझ्या पतिदेवांना लग्न वाढदिवसाच्या शुभेच्छा. कातार वेळी उधाणलेला सागर अन हाती तुमचा हात, स्पर्श रेशमी रेतीचा, तीच मखमली तुमची साथ. लग्न वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. आय साथ बांधलेले हे बंधन तुम्ही नेहमी माझ्या सोबत असो प्रत्येक क्षण. Happy anniversary my husband. एकामेकांच्या विश्वासाने बनलेले हे प्रेमाचे नाते आयुष्यभर सलामत असो. प्रिय पतीला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आयुष्यात केवळ एकच इच्छा, आपल्या दोघांची साथ कायम राहो. जीवनातील संकटाशी लढताना साथ कधीही न संपो. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दिवा आणि वातीसारखं आपलं नातं, हे नातं असंच तेवत राहो. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मला प्रेमात कधीच हरायचं आणि जिंकायचं नाही, फक्त तुझ्यासोबत आयुष्यभर जगायचं आहे. Happy anniversary my husband.
माझ्या संसाराला घरपण आणणारे आणि आपल्या सुंदर स्वभावाने आयुष्याला स्वर्गाहूनही सुंदर माझ्या प्रिय पतींना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या कुंकवाशी माझं नातं जन्मोजन्माचं असावं. कितीही संकटे आली तरी तुझा हात माझ्या हातात असावा आणि मृत्यूला जवळ करताना माझा देह तुझ्या आणि फक्त तुझ्याच मिठीत असावा. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.